नमस्कार, आज आपण खुलताबाद येथे आलो आहेत आणि खुलताबाद मंदिरा परिसरामध्ये शूटिंग करत आहे. तर आपण खुलताबादचं दर्शन घेतलं, पण त्या म्हणे मध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे, त्यामुळं आपण हा कॅमेरा आपण बाहेरच्याच परिसरामध्ये शूटिंग घेतली आहे. त्यामुळे चला इथे खंडोबारायांचं छोटंसं मंदिर आहे, तिथे पण लिहिलेलं होतं की आपण इथे शूटिंग करू शकत नाही, तर पण मी फोटो घेण्याचा प्रयत्न केला. तर अशी लगबग चालू आहे. पाहे महादेवाचं आहे आणि माझं नारळ खराब निघलं तरी मी देवाला प्रसाद वाहिला. त्यानंतर मी माझ्या पद्धतीनं थोडी थोडी शूटिंग घेण्याचा प्रयत्न करत होतो. पण कसं असतं, आज ग्रामीण भागामध्ये लोक घाबरतात, परंतु सिटीमध्ये नाही घाबरत. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी शूटिंग काढण्यात आली, काही ठिकाणी नाही काढण्यात आली. तर असं आहे, माझ्यामुळे माझे मित्र होते त्यामुळे पण मी शूटिंग व्यवस्थित काढलं नाही. असंच मी प्रसाद देऊन पुन्हा माझ्या गाडीकडे निघालो.